15 जुलैला सोमवारी कोयना बँकेच्या प्रशासकीय इमारतीचं उद्घाटन आणि काकांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण हे आपण नियोजित केलेलं आहे. आणि या कार्यक्रमाला पुतळ्याचं जे अनावरण होणार आहे त्या कार्यक्रमाचे प्रमुख म्हणजे ज्यांच्या हस्ते अनावरण होते ते भाई जयंत पाटील साहेब शेकापचे आणि <clears throat> ज्यांच्या हस्ते बँकेचं उद्घाटन होते ते राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात. या कार्यक्रमाचे प्रमुख म्हणजे अध्यक्ष हे महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय पृथ्वीराजजी चव्हाण साहेब आणि या कार्यक्रमाला उपस्थित म्हणून जे प्रमुख पाहुणे उपस्थित राहणार आहेत त्याच्यामध्ये जयंत रावळे साहेब आहेत, त्याच्यानंतर विश्वजित कदम आहेत, विशाल पाटील आहेत, बंटी पाटील आहेत, संग्राम थोपटे आहेत, श्रीनिवासजी पाटील साहेब आहेत. ही प्रमुख मंडळी या कार्यक्रमाला आपण निमंत्रित केलेली आहे. आणि त्याचबरोबर काही प्रमुख राज्यातली प्रमुख मंडळी आपण या ठिकाणी की ज्यांनी काकांबरोबर काम केले 20, 30, 40 वर्ष, अशी काही प्रमुख मंडळी आत्ता जी हयात आहेत ती आपण बोलवण्याचा प्रयत्न आपण या निमित्तानं करतो आहे. आणि ह्या बँकेचं अनावरण म्हणजे पुतळ्याचं जे आपण अनावरण करतो ते त्या पाठीमागं बँकेच्या संचालक मंडळाची एक भूमिका होती की अनावरण आपण अशा व्यक्तीच्या हस्ते करावं की ज्यांचा सहवास काकांबरोबर किंवा काकांच्या बरोबर त्यांनी काम केलं आहे, काका काय होते ज्यांना माहीत आहे अशा लोकांच्या हस्ते हे सगळं घडावं म्हणून ह्या दोन प्रमुख पाहुण्यांची आपण या ठिकाणी निमंत्रित आपण त्यांना करून त्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम आपण या ठिकाणी पार पाडतो.